मेन काम चालले तो ह्यो पैशांचा खाली. हा.
काय करते काय हात कापायला लागलं काय? दे मी काय बोलतो.
असे दादा काय ना
मी काय अरे जास्ती मोठा वाला बोलतो यार. दे आवा पैसे आपला होली
म्हणजे पाटला ना पाहिजे,
पायथ्या मग नोट फायद्याची नाही.
पाटले तर बाई वाटोला.
बघ आली.
सोनू नाही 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 बाबू गेम झाला तुझ्यासोबत गेम. गाईस पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा AM Vlogs या चॅनलवर. तर मित्रांनो आज आमच्या गावात असे हंडी बनवणार आहेत, दही हंडी. ते कशा प्रकारे आमची तयारी चालू आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. बघा बाबूंनी घेतली मोहीम चालू केले, स्वच्छ अभियान. कालच आम्ही जरासा इथे ट्री थोडासा कट केलेला, असे दादा चालू आहे. चला आता मस्तपैकी दोरला सजवायचं काम चालू आहे आशिष दादाचं आपल्या. आणि मस्तपैकी आपला सोनू विनू करंदा यश सकाळपासून तयारी चालू आहे आमची. मी आता जस्ट आलो, पण मला पण शिवा देते नंतर पाठीमागची काम ना झालं तर. हा
तू झाडू मारतो, व्हिडिओ करतो. मी तू फुगा काय उचलला की
अशा प्रकारे तयारी चालू आहे. फुला वगैरे आणल्यात आणि हे पूर्ण दोर लागणार आहे, जोपर्यंत हंडीचा तिथपर्यंत हंडीच्या तिथपर्यंत लागणार आहे. तर मस्तपैकी डेकोरेशन होणार आहे. फायनल डेकोरेशन तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मस्तपैकी मोहीम घेतलेली आहे. रवी काका आलेले आहेत, प्रदीप आलेले आहेत बघासाठी.
नाईन्टी फोर्टी आया है सब. वो झाड़ू वाला भी लाया, हाउसकीपिंग वाला भी लाया इधर.
या मध्ये पिवळी बांधायची आहे का?
अरे इथं ये.
हात बडाना एक साथ हात बडाना. Alex bye
हा bye,
bye.
welcome to my blog guys. आज आहे स्वच्छ अभियान. आम्ही नवीन मोहीम चालू केलेली आहे.
स्वच्छ अभियान आहे आज.
अ, आमच्याकडची <clears throat> नगरपालिका जे काम नाही करत, त्याच्यामुळे आम्ही स्वतः रोहितदादा म्हात्रे आणि
अरे बस कर भाई, बघून येते ना बोलतील भाई, पण काम ना करत का खरंच.
नाही काम करत. चल कचरा दाखवतो बिंदास ब्लॉगच्या घाबरत नाही मी.
हा?
टॅक्स भरतो आम्ही.
तो ते बरोबर बोलला ना, टॅक्स भरतो तर आपल्याला आहे जरा अधिकार.
अधिकारी बोलायचा
मित्रांनो तुम्हाला बोललेलो फायनल कसा बोलतो बघा तुम्ही आता.
खाली टेकतो,
फुगान फुगान
इथून दोर लावले आम्ही डायरेक्ट इथपर्यंत, रापकत डायरेक्ट. आणि मध्ये निता अंडी आमची एकदम
खाली टेकायला
अंडी.
कडक दही हंडी रे, हंडी दही हंडी.
Hello guys, welcome to A M Vlogs. ठीक आहे, विषय हार्ड आहे
वाय वाय एक्सप्रेशन ब्रो चेहऱ्याचं.
<laughs> because वर्षातून एकदा आहे ना दहीहंडी ब्रो, त्याच्यामुळे.
हा हा
बाकी आपला विषय खोल आहे, कारण रोहित भाईच्या चड्डीला खोल आहे.
हो रे रोहित दादा आमचे गावचे मुख्यमंत्री आहेत हे रोहित दादा म्हात्रे
नाही. गुरुचरण काय झाला? नमस्कार.
काय आला?
यांचा अं, योगदान असतोच कोणत्याही कोणत्या कार्यक्रमाला.
मोंद्या मोंद्या
आणि आमचा रामशेठ दादा ठाकूर यांचा पण आगमन झालेलं आहे.
त्याने किती करोड आल्यान सांग,
असं येतं ना,
हा अरे जाऊ दे, हे विषय बोलत
त्याने किती करोड आल्यान?
मानला पाहिजे ते घरच्या ग्रुपच्या लोकांना.
असतं का भाई इथं लाईव्हला डायरेक्ट युट्यूब.
कायला काढून देणार रे.
<laughs>
तोरशीला तोरशीला
आता राज दादा म्हात्रे यांच्याकडे जाऊया. राज दादा म्हात्रे काय हा ठीक आहे, तुझ्या पुगो
काय ना फुग फुगत तोंडाचे बोलणं काय वाईट आहे.
मेहनती मुलगा, मेहनती मुलगा, सकाळपासून सहा वाजता आलेला मुलगा आहे ह्यो.
एकटा तू एकटा.
अरे बाला दादा म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे. बोला काय बोलता सेठ, बोला.
एकदम शांत,
एकदम छान ना. आता हे पोरावी कार्यक्रम योजला आहे तर तुम्हाला बघून कसा वाटतो?
एकदम चांगलं वाटतो.
एकदम चांगला ना, एकदम खतरनाक ना. हा पोऱ्या कुठे? पोऱ्या पोऱ्या
मामाशी येतो, मामाशी यायला.
हा मामाशी इथे गेले का? अरे इथं आपल्या गावात प्रोग्राम आहे दही हंडीचा.
तिकडे निघाता ना ना तू ना निघाता चल, एक गाडी राहू दे, चल एक गाडी राहू दे, चल ना निघाता चल
यार घे भेटंगे.
सगळी मेहनत याची, सगळी मेहनत.
खाली चल.
पुढचे
हो झाली का? ते अजून एक लावू इथं लास्टला रेट, एक लेट लाव, रेट लाव चल.
एक लाव.
मोदीच्या बाद या रोहितचा नंबर येणार आहे अध्यक्षपदला.
गोट्या माहितीच लावता इथं तिकडे आता नाही झाला.
तू राहना उभा, तुला ओट जाम भेटतील भाई. सोनू सोनू
नाही ना, बस झालं. तिकडे तिकडे बी लावतो साईडला जेवढं देवाच्या
तू माझ्यावर नको येऊ, इकडे इकडे.
सोनू तुला ओट जाम भेटतील, इकडं बघ, रिॲक्शन दे.
लावतं.
हा हसू नको गालांच्या गाला.
ये कौन सी दुनिया में आ गया मैं?
बाबा बाबा तुफान बारिश आलेली आहे ओवे गावामध्ये. आणि मुलं बघा तुम्ही कशी डेकोरेशन करत असताना पळून गेलेले आहेत. आणि आमचा गोट्या भर पावसात, गोट्या म्हणजे आमचा रोहित दादा.
एक साईडला अध्यक्ष आणि एक साईडला आमदार.
मग तिकडे ना दोन भारी वाटत तुम्हाला बोलतो आपली टेक्निक वापरा का बी.
अरे बाबा जो बी काय आहे ना ओवे गावात असेल ना कोण तर रोहित दादाला भेटा ना, टेक्निक वापरा बाबा. काय आहे त्या बालेका देणार आहे आपल्या मंडळाला पाचशे पाचशे देणार आहे, घाबरू नका. बालेका देशील का ना? आता व्हिडिओ मध्ये पण येणार आहे, तू देणार आहे का ना?
हा व्हिडिओ व्हिडिओ आहे,
हा देणार आहे का नाही? हा बोल बोल लवकर बोल बालेका, व्हिडिओ चालू आहे.
चालू आहे आपली.
हो, असू दे.
किती पाचशे ना हजार?
हो, दिले दिले.
हजार नको जाऊ दे, हजार नको, पाचशे दे, जाऊ दे आता.
हजार एक हजार एक.
चालेल, ठीक आहे, दिले तर दिले.
असा चल पोरांच्याकडे दिलं चल.
हा
या पोरांना आवडी पैशांची गरज नाही. नाही जास्त होते, जास्त होते, जास्त होते.
आधार नको ना, जास्त होता ना
तरी माल कुठं सांगायचे बोलतो?
मग गाव जेवण होईल. अजून तरी मेंबर यायचं बाकी आहेत मित्रांनो. यांची रात्री झोपा झाल्या नाही. आम्ही एक वाजता जाऊन तरी पण आमची झोपा झाल्यात आणि आम्ही इथं आलोय. आणि बाकीचे मेंबर आहेत अजून घरातच झोपलेले आहेत, काय माहीत त्यांची कवा मॉर्निंग गोल. गोट्या गोट्या तू काय बोलू शकतो?
हजारला सर्व्हिसिंग आहे ना पहिले.
जे काल बोललेलं आम्ही सातला येणार, ते आता आहेत का इथे हजर?
झाले चाललं. चल आपलं पटकन रेडी कर. एक वाजता तीन जणच मच्छी मच्छी
ना सध्या हजर तर नाही येत, पण यायला पाहिजे ना. आपल्या गावाचा प्रोग्राम आहे, आपले वरच्या सगळे प्रोग्राम असल्यामुळं सगळ्यांचा हातभार लागला, प्रोग्राम
आहे ना
सक्सेसफुल होतं
सक्सेसफुल होतोय ना.
गावात आपला पहिले जेवढा
तेच म्हणणं आहे आमचं.
काल निघाला बोल, काल
आणायचा ना एकोणीसशे रुपये
तुम्ही
काल निघाला बोल बच्चे मारला, पण सकाळच्या टायमिंगला कोणी येत नाही ऍक्च्युली.
लागायचं ते एकोणीसशे लागायचं नाही. वर्षी जाव एकशे
हे प्रॅक्टिकली म्हणजे विषय
सकाळच्या टायमाला येत नाही, ते काम करायला नाही येत,
अंके येशील?
टायमावर येतात ते.
अंके येतो, अंके येतो.
टायमावर येतात. दादा आला बघा आमचा, दादा आमच्या सोबत होता, रात्री गेला लेट.
इथून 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 घे तोरणं करून डायरेक्ट ना तो पण तोरण्याचा औरा, तोरण्याचा औरा टेन्शन नको रे.
ना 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 होईल होईल.
मेन काम चालले तो ह्यो पैशांचा काल. हा
काय करतं काय हात कापायला लागलं काय?
दे मी काय बोलतो, मी काय अरे जास्ती मोठा होला होल त्याच्यात
असे दादा काय ना
दे का पैसे आपला होली पाट्या मग नोट फायद्याची नाही.
भाई पाटला ना पाहिजे, मग पाटले तर भाई वाटो
मी काय
बघ आली
लावा लोकांनी मेहनत
म्हणतो
घे घे पोरं घे पोरं घे.
चालली.
अरे सिंगलच घ्यायचा ना.
मग शिंगालाच घेतले,
डबल घेतले. हा डबल टिबल घेतले मी.
मी काय बस आला, तू पोहत राहतो आम्हाला तुकडं तुकडे काढून असं
तू पवत राहा. अरे पन्नासची का लोटतो परत?
तुम्ही पन्नास नोट घेऊन ये हंडीच्या बाजूला लावेल.
ए ए अंकल देतो बघ.
काय बाटल बाटल गाण्यात द्या.
जाऊन दे जाऊन दे, ते पैसे काढा लावू नको, गला पैसे काढा लावतो ते.
दूध घे, बस झाला.
बघा सैता सिंगने आम्हाला दिलेलं आहे त्यांच्याकडून दही
अरे घेऊन ठेव.
द्या द्या.
तो नाव लिव तिथं लिस्ट खाली पहिले नंबरवर शैतान अंकल.
हा ओके. खाली खाली बोलतो बोल लिवाला.
लिस्ट खाली पहिले नंबरवर.
खाली कुठं? वरती ना, वरती लिवाचा ना.
हा वरती शैतान अंकल.
अंडीच्या वरती नको, अंडीच्या वरती नको, फुटेल ते अंडी.
अंडी लिहो अंडी.
त्या पेट्रोल दिलंच नाही पाचशे.
डायरेक्ट घे ना.
केली ना आणली ना माझ्याला आपण
पैसा बोलताय पैसा.
अशी आता मालिक
एक किलोची मला किती मागणी अंकल?
ठीक आहे,
ये वीस वीसची लाव, मिरची लाव.
बस झाला आपला पा काम निघला भाई. यांचं ते यांचं हे करते नाही, यांना माहित नाही मी पैसे घेतले आणि ते अजून.
हा ये तो रुमाल द्या भेटता एक एक नोटी भेटतात.
नंतर दोन करताना भेटतील डायरेक्ट. मग
ना दोन काढताना ते दादा बरोबर होतो आमचा. या आता दादाची या काय माणसं.
आता जिम्मेदारी मी नाही घ्यायचो. एक वरी अख्ख्या नोटी ठेवल्या ना जमा करून या. ए मी काय नोट
जिम्मेदारी घरातला घेते ना.
बाबा हे हे गेल्या वर्षाचे नोटा ठेवलेले आहेत <laughs> कारण त्यांनी अजून जमा करून ठेवलेले ते, कारण का बोलणी झालेले गेल्या वर्षी.
नोट रे, नोट रे.
हा का जे लावलेले नोटा आहेत ते परत त्या हंडेला लागते.
हो मी मी खाला, मी मी ऐंशी रुपये खाला गेल्या वर्षीचा.
हो खाल्लं ते माहिती आहे, तुम्ही लपून लपून खाल्लं ते. हा अरे पैसे किती होत?
काय ऐंशी काय आवडा ऐंशी
<laughs>
अरे बाबा किती पैसे आहेत माहिती आहे?
चला या पेटूया.
यांना काय माहिती, मी नाही घेतले.
अरे पैसे किती आहेत?
चला
यांना काय माहिती, मी नाही घेतले.
आठ ना आठ सोळा, सोळा सोळा नोटी, सोळा नोटी दादाच्या.
पार्लरला पेटूया, पार्लरला पेटूया. इथे चारूच आहेत.
अरे बाबा कला नाटक करता बाबा. सो- किती सोळा नोटी दादाच्या?
पाचच नोटी तिथं.
काय झालं मित्रांनो? ए रा- राहुल काय राहुल दे.
तो राहुल निघला वीस वीस रुपये काढतो.
हा
माईक किशनच्या दोन वीस वीसचे आहेत. मी हे बघ इथे किटलीच्या साईडला आले बी ना, कुठे गेले वीसची नोट? ना बाबा ना, हे बघ या वीसच्या नोटी आहेत ना, वीसच्या दोन वीसच्या दोन आणलेल्या आहेत, ते नाश्त्याला
धर धर राशी टाकू धर.
अरे चार लाख.
आणल्या ना आता राहुल. अरे पण पैसे जातात कुठं?
ए गोट्या घे.
दही पण मिळाले आहे आणि दूध पण मिळालेलं आहे मित्रांनो चेतन सिंग काकाकडून.
मी असं पंडा मिनाची घेतो यांग काय दाचन काय आज घालू.
मग काय
ए बाबा द्या ना मला मला
दाचा ना रे, चला शंभर रुपये आलेलो.
काय काय झालं ना
तोंड चालला ना तर मग.
रोहितचे पैसे आणले
फोन काय झालं?
अरे तोंड चालला माझा ना तर मग.
का?
दिले शिवा दे ना, देवा
उरल्या बिरल्या का बघ.
हा शिवा का
शिवा दे.
अरे उठू कशा तुझ्या तुझ्या
येत? हा
ए यश बघ तुझ्या पायाखाली
या अंक्याने
खाली गेलो.
आहेत का?
घेतल्या पैसे.
अरे पैसे आहेत कुठं?
अरे काय हिरा मग बघू.
या अंक्याने टाकले.
अरे का माणूस आहे तिच्या बंडा बिडी आहे. तेच बरं, मिरी एकटी आहे ती, बऱ्याच मोठी आहे.
मी आज घालतो तर मी आवरायला पळतो इथून डायरेक्ट.
काय काय माणूस आहे.
मी थांबतोच नाही इथं.
राहुल तुम्ही बघला नव्हता राहुल?
थांबतो इथं.
ज्या माणसाने जेव्हा शक आहे त्या माणसांना घेतलं पैसे.
हा अरे रात देखा चेकिंग झाली तुझी.
अरे मी तुला ते सांगितलं, मी मी हात घालतो मी डायरेक्ट पळतो इथून. आणखी ते किशन
चोट्टे धंदा जरा कमी कर रे
रात चोरी करणारा बरोबर
अरे पैशांची कमतरता आहे दादा, पैशांची कमतरता आहे.
चोट्ट्या.
टाटा हॉस्पिटल नीट पैसा देत ना आपल्याला.
घरी जा, बायकोच्या हातचा नाश्ता खायला.
हे झालं, ते नोटी बदल आहे.
ऐ, घरी जा, बायकोचा नाश्ता केला, नाश्ता पाहिजे याला. जा बायकोच्या घरी जा.
नोटी मोज, नोटी मोज.
राहुल
बायकोच्या घरी काला
बायकोच्या घरी झाला जाऊ, बायको इथे माझी.
मायरा जा सासरवाडीला.
बायको इथं त्याची इथं भया बघला तर बायकोच्या घरी नाश्ता करायला काला चालतो तीस रुपये चाळीस रुपयाचा पेट्रोल घालून तो इथं ना पेट्रोल नाश्ता करेल दादा.
मग
काय कंजूस आहे ना तो.
हा मग
तिकडे जाऊन तीस चाळीस रुपये खपवीन ना, शंभर नाश्ता.
हा राहू दे चल.
नको नको.
जावयांना डायरेक्ट मटन,
जावई आले,
नको कुठे कुठे राहू.
जावयांना डायरेक्ट मटन भेटल, नाश्ता ना डायरेक्ट मटन जेवण.
श्रावण महिना चालू आहे.
हा. राहुल काय बोलशील का?
जावईचा मानपान.
घे त्या ओम तर टाक, ओम टाक.
नाक घेतो बघा.
बघा दही हंडी कसे डेकोरेशन केलेले आहे मित्रांनो, आणि मस्त एकदम छान छान नक्षीदार बनवलेले आहेत हंडी.
बांधून पर्यंत मी आलो घरात
आणि त्याच्यामध्ये आता दही वगैरे दूध वगैरे टाकणार आहेत. आणि नंतरचं काय आहे त्यानंतर सध्या तर आम्ही पाणी ठेवलेलं त्याच्यामध्ये, पाणीच आहे ना नक्की.
चावी गला मागतो गाडी.
येऊ या जाणं साऊंड अंदा ना भाई, मजा नाही भाई.
तो आणतो ना आणतो.
हा किती चार्जिंग झाले सर?
काय माहित नाही नक्की.
काल सांगायला पाहिजे याला असेच.
चांगले ना.
मग मग आता का लावली त्यावेळी चार्जिंग? रात्री ना लावली,
यश
फुकट ठेवायची ना चार्जिंग.
काय
हे मना पण सांग राहुल काय सांगतो तो. राहुल मला पण सांग काय सांगतो तो. ए राहुल मला पण सांग काय सांगतो तो. मग नको म्हणा
यश
केली काप होत.
आमच्या बांधले नाही ऐकलं नंतर एकदा एकच जण ती बांधे माणूस
हा ठीक आहे आलो तर मी बांधतो घेत.
परत जरा
हो दादा,
आणखी आम्ही बांधले तसे बांधा, जास्त लांब लांब नको बांधू.
लावरे दोन दोन तीन आवरे टाक.
गेले ना आपलं फिरायला. असेच कुठून आणलंय कडा
मग मार.
काय उपास आहे बघ, त्याने त्याने उपास सोडला बघ,
आदिवासी.
तो आपण गेलो.
त्याने उपास सोडला त्याने.
चला आणि केला आणि मला उपासाला म्हणा खायला आणि तो आता तू वडापाव खातो. तर मित्रांनो डेकोरेशन झालेलं आहे परफेक्ट एकदम. आता फायनल तुम्ही लुक बघता कसं आहे ते. कसं पण केलं आहे, हे छानच केलं आहे मित्रांनो, एकदम प्रोफेशनल गतनी नाही केलं आहे तरी पण चांगलं वाटतंय बघायला. मुलांची मेहनत, सर्व मुलांची मेहनत आहे.
पैसे बी कसं लावले मग दोन साईडला दोन पाचशे, दोन साईडला दोन वीसशे.
आता ए बाबू काय अलेक्स काय छोटी बिटी अंड्याची खेळणार आहेत का? गोट्या खेळायचं आहे छोट्या अंड्याची?
काय नाही, छोटी अंडी सध्या यावर्षी नाही आहे, जरा काही प्रॉब्लेम असल्यामुळे सध्या फक्त एकच अंडी नाही, सध्या पोरांचं मॅनेजमेंट चुकत आहे थोडासा, म्हणून काही गोष्टी समजून घ्या तुम्ही.
हा काय काय प्रॉब्लेम काय बाबा? काय म्हणलं काय?
चले जा रोशन.
पुढच्या वर्षी जोरात डीजे बीजे होणार आहे इथे.
हा नक्कीच,
ए, सुजल कुठे?
काय माहित.
अ नक्कीच नक्कीच डीजे विजे आणू बाई कडक.
नक्कीच नक्कीच डीजे डीजे पुढच्या वर्षी चार पाच दिवस आधीच आपण तयारी करू मस्तपैकी चांगला.
चार चार काय हा मांडव बिंडव घालायचं काय?
पुढच्या वर्षी काय करू पुढच्या वर्षी भाई आत्ता गट्टा साफ करायचा आहे एक महिना पहिले.
आता एक आता एक कल्लू एक
मांडव घालायचं मांडव.
जा तू ना रोशन दोर घेता
कल्लू बिल्लू आता ना, कल्लू बिल्लू यांच्या मुळे जरा प्रोग्रामला अडथळा होता, कारण की येत नाही ना लगेच
हा
हा काय करत अंक्या जाय सोबत
टाइम हो.
काय
दोर गेलता तुम्ही जा तिघा, अशू मी आम्ही इकडून
पोरा सगळी कामाला लागल्या. एक महिना पहिले पगार झाला का त्यांचे हजार हजार
अरे बाबू जाम वरती जायला लागतं र, पाशी पासू जात जात.
मग आम्ही गेलतो ना, आम्ही गेलतो ना मग आता तू जा, तू अशू
हा
खेचू.
तर सांगेल जा, अशू जा, अशू आपल्या दोर करता काय करता भाई.
चला जाऊ, चला अशी जाऊ, चल कमी हो, चला पू जरासं कमी हो कमी हो.
चल जाऊ, चल जाऊ, चल.
तर मित्रांनो आम्ही चाललो आता त्या टेरिसवर वरती दोर खेचण्यासाठी. आणि फुपाटा फापुटा फुपाटा फापुटा फुपाटा फापुटा हो का.
ए आ- तू इकडे जा मग. ओय
अरे ते धाव ते ठाव साईडला. तू मुझसे प्यार करते का नाही?
तू कोणाला येतं? तू कोणाला येतं? तुला येतं.
एकदम गजबंद बाई, कोणी टांगला तरी पण तुटला ना पाहिजे, तुटणार तर नाही शक्यतो. तिथं चार पाच सले आहेत त्यांना आपण केलेलं आहे सेफ्टीसाठी म्हणजे वगैरे. आणि इथे एक दोर डायरेक्ट कोलमला आहे, म्हणजे ते सेफ्टी एकदम भरपूर आहे. इथून ते सेफ्टी भरपूर आहे. त्या साईडून काही समजत नाही दादा, कारण का त्या साईडला एक खांबा आणि नंतर ब्लॉकला पण बांधीन असं आहे. नंतर राहुल दादा चालले फेऱ्या त्या ब्लॉकसोबत मजबूत. बघा आलं बघा आमय आला, आमय आपल्यासोबत होता एक वाजेपर्यंत. एक बाबू किती दीड वाजेपर्यंत होतो ना आपण? दीड वाजेपर्यंत होतो, आमचे प्लॅनिंग चालू होती. आम्ही आम्ही आ हा फायनली घेतलेली आहे हंडीवरती. अरे बाबा बाबा एवढं उंचावर. हा इथं तीन फूट बनवायला दम लागतो. हे किती फुटाची wall? One two three four five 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 floor, पाच अं, थराची होऊ शकतो व्हिडिओ. हंडी काय एकदम तयार काय झाली. लोक फोटो काढायला काय गद्दारी केल्या बघा. हे सगळे फोटो काढण्यासाठी थांबले ना. कॅमेरामॅन आशिष भाई आपला.
ए बाबा, हे काय?
बघू हा हे आता नाही. ए धावत द्यायचा बाबू, ए बाबू धावत देऊ, धावत धावत देऊन ना ना धावत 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 देऊन बाबू, बाबू धावत देऊ ना ना बाबू एवढा कुठं बाबू ते हव्याशी आलत ना, हाताशी ना डोक्याशी. बाबू काय गेम घेणार आता आपण?
डोलं मिटकून फोडायचे ना पुपडू माझी रे, काय करता?
ए चौधरी जरा थांब जरा थांब जरा.
भिजो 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 त्यांना भिजो.
मोबाईल मोबाईल आहे, मोबाईल किशान आहे, थांब जरा.
ए तांडूक द्या.
ए युगो
ए यश,
ओ बा ओ त्याला सांग फक्त एकच फेरी हा फिरवाची साया.
एकदा फिरवला बस हा, त्यानंतर जाऊ का नुसता असा असा मारत बसशील हा.
बास झाला विषय क्लोज. हा तसा ना एकदाच फक्त घे. चल जा, चल बरोबर चालले, बरोबर चालले, बरोबर चालले, चल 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 बरोबर चालले. ए सोनू बाजूला हो, सोनू बाजूला हो. हा ए झाला झाला. आता दुसरा कंटेस्टंट
दिसता नाही ना बाई खालची पक्का
ओमू. ओमू दिसत का? हा दिसला तर सांग बाबा, खरंच मी आवाज देईन तुला.
दिसली तरी फोडू नको.
काय अरे बाबू कॅन्टीन गो नाही, कॅन्टीन गो, कॅन्टीन मध्ये नाही.
कॅन्टीन मध्ये नाव का?
फिर फिर गोल गोल फिर फिर गोल गोल. हा गोल, बस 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 बस. पकडून ठेव पहिले, पकडून ठेव.
चल चल, चालले चालले, बरोबर चालले, बरोबर चालले. Left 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 left.
बाबा कोणचे एकच उपर घालायचं फक्त.
तिसरा.
Mini blogger.
एकदाच फेरी हा, एकदाच फेरी हा. काय
आणि सगळीकडे इकडे दांडू हलू नको, दांडू आता सोडायचा नाही, कोणत्या अंगावर मारायची नाही, समजला?
हे दांडूक दे. ए बाबू, ए बाबू, बाबू इथे ओय लेफ्टला लेफ्टला लेफ्टला.
दांडू दे.
हा ये, येऊ दे सरळ सरळ ये, ये सरळ सरळ येऊ दे.
मार बस.
अ, झाला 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 झाला. ए, याला उचला, याला उचला, उचला लागेल याला.
पट्टी बघ.
ए, ये, उचला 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 उचला.
मी स्वतः खाली करता, अजून काय करू?
उचला उचला याला.
बाबू एवढा कॉन्फिडन्स नको ठेवू भाई, हरशीन तू.
काय झाली?
लोकांच्या गाड्याचे काचा फोडतील हा.
इथं अंधा केले अंधा.
जास्त टाइमपास आहे, टाइमपास नको, सरळ सरळ नाही दांडी फोड ना आपली दुसरी दांडी टाकून मोकळा टाइम झाला
चालेल.
ना ना ना, अंधा खेळ भाई, अंधा.
आपला.
ओय, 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 थांब. ए, चौधरी थांबणार ना. याला उचल पहिले, नंतर याला डायरेक्शन माहिती आहे ना. अजून घे, अजून घे, अजून घे ना, अजून घे.
डायरेक्शन विचारलो.
दाबे दाब एक मिनिट. ठीक आहे बाबू, आराम.
ए सो ए, ए रामशेठ ठाकूर. नाही नाही बाबू, बाबू नाही, बाबू नाही, बाबू त्या रॉंग रॉंग. चालला बोरीचे आजन, चालले बोरीचे आजन. चल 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 चल, दांडूक सोडू नको हा. अ डायरेक्ट सोडू नको. नाही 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 अ, नाही नाही. काय झाले? ए, बाबू गेम झाला तुझ्यासोबत, गेम. ए गेम झाला, गेम झाला, गेम झाला. अंडी वरती झाली.
नाही नाही.
गेम
अरे अक्का दिसतंय झालं, अशी पट्टी बांधता दिसत मग.
तुला तो लागला.
आपली जाम भाषा आहे. A M Vlogs.
कुस्ती बघा गाईस, कुस्ती. AM Vlogs.
डोईवर बोज म्हणजे मरकसरा, राधेच्या वाटणात जाऊ करा. अरे झकमाला घातलं उघड्यावर टाकलं, वाटाला मी तोय निवारा. अरे झकमाला घातलं उघड्यावर टाकलं, वाटाला मी तोय निवारा. निळू भाऊ निळू भाऊ हो बाजूला, चल जा हो बाजूला, कोई नाही कधी तुला. अरे हट अरे हट, नाही जमणार तुला जमणार नाही तुला, नको या बाबाला.
तर मित्रांनो, या प्रकारे आमचे दहीहंडीचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
येऊ शकत नाही, माझा टायर खराब आहे.
न मान भेटलाय आमचा सुजल दादा ठाकूर यांना.
माझ्या गाडी उभा.
कुठे गेला सुजल? बघा, सुजल दादा यांना मान भेटलेला आहे. या वर्षी सुजल दादाने आपले हंडी फोडलेले आहे. गेल्या वर्षी फोडलेले आपल्या रोहित दादाने आणि आम या रोहितने. आणि आमचा रोहित दादा काय बोलतो भाई?
यावर्षी जरा मस्त झाला कार्यक्रम. पुढच्या वर्षी अजून जोरात आम्ही करायचा प्रयत्न करू. यावर्षी थोडा प्रोत्साहन आम्हाला पोरांचा कमी भेटला, तर पुढच्या वर्षी नक्की प्रोत्साहन खूप मोठा भेटेल आम्हाला.
हा,
आणि आमची दहीहंडी एकदम कडक खतरनाक झालेली आहे.
बाबू थांब ना.
हा,
यावर्षी प्रोत्साहन पोरांचा मस्त भेटला, पण आता पुढच्या वर्षी आम्ही पोरा विचार केलाय खूप मोठं, म्हणजे खूप असं गावाला असं मोठं असं जास्तीत जास्त जोरात प्रयत्न करू आम्ही आयोजन मोठं.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा बेटर करू आम्ही,
आणि यावर्षी थोडी पोरं आमची कमी होती, पुढच्या वर्षी अजून जोरामध्ये.
पुढच्या वर्षी.
कारण त्यामुळे.
नाही, नाही, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. नाही धरणाचा बंद झाला का पिक्चर बनवू का दहीहंडीचा?